नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमची पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण अननोन फार्मर ह्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण पूर्ण आपल्या शेतीची जेव्हा लागवड केली होती तेव्हापासून ते साधारणतः आता 80 दिवस झालेले आहेत, तिथपर्यंत आपण सगळे व्हिडिओ याच्यामध्ये टाकलेले आहेत. 80 दिवस या तुरीला झालेले आहेत आणि 70 दिवस आपल्या सोयाबीनला झालेले आहेत जेमतेम. तर सगळे व्हिडिओ आपण तिथे टाकलेले आहे आणि लागवडीपासून ते खत, त्यामध्ये कुठकुठलं बियाणं वापरलं, म्हणजे सोयाबीनचं जे इगल 335 आपलं संपूर्ण शेतामध्ये एकच बियाणं आहे इगल 335, त्यामध्ये आपण तूर जी आहे ही चारू तूर आणि बाकी फवारणी, त्याचबरोबर त्याच्यामध्ये कुठकुठलं बुरशीनाशक घेतलं, कीटकनाशक घेतलं आणि इतर गोष्टी ज्या 2-3 फवारण्या केल्या, सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर ते व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज आता आपल्या व्हिडिओमध्ये आपण जनरल असं घेणार आहे. तुम्हीही सोयाबीन तूरचं उत्पादन घेता का? तुम्हाला सोयाबीन तूरचं उत्पादन किती होते हे कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा. आता हा आपला पूर्ण जे झाड आहे तिथपासून ते जिथपर्यंत तूर दिसते सोयाबीनमध्ये तिथपर्यंत हा असा आणि ह्या धुऱ्याच्या लगत हा पूर्ण 3.5 एकराचा आपला प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्या गोष्टी आपण एक एक व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेल्या आहेत. तुरीची लागवड कशी केली, त्याचबरोबर सोयाबीन ट्रॅक्टरवरती पेरलं आहे, तूर 2-2 दाणे आपण ठिबकवरती लावलं आहे. 12 जूनची तुरीची पेरणी आणि 17 जूनची सोयाबीनची पेरणी आहे, म्हणजे 7 दिवसाचा आपलं 5 दिवसाचा याच्यामध्ये फरक आहे. आणि 10.5 बाय 1.5, 10.5 बाय 1.5ची अशी ही तुरीची पेरणी आहे, म्हणजे 1.5 फूट आपण त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. आता पूर्ण प्लॉट तुम्ही जर बघितला तर चांगल्या पद्धतीने आता सेट आहे. म्हणजे तूर जे सुरुवातीला 2-2 दाणे टाकले होते ते कित्येक जणांना म्हटलं होतं की हे 2 दाणे येणार नाही किंवा काय, परंतु चांगल्या पद्धतीने त्याची ग्रोथ झाली. नंतर सुरुवातीला तसंच वाटते, जेव्हा आपण लागवड करतो तर एकदम ते पातळ पातळ म्हणजे दूर दूर विरळ विरळ दिसते. आणि याच्यामध्ये आपण ड्रिंचिंगसाठी एक ॲडव्हान्स नावाचं हे घेतलं होतं, कारण आपल्याला माहिती आहे की तुरीला जास्त पाणी जर झालं तर तूर खराब होते आणि इतर गोष्टी म्हणजे हुमणी किंवा ह्या अजून त्याच्यामध्ये वेगवेगळे रोग, त्यासाठी आपण ते घेतलं होतं. आणि आता जर बघितलं तर आपण जवळून तुम्हाला एकदा चांगलं दाखवतो. त्याच्यामध्ये शेंडे खोडणी केली होती पहिली, दुसरी, त्यामुळे चांगला आपल्याला इथं फायदा झालेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता इथं बघा, आता खाली जर बघितलं तर हे एकच झाड आहे मित्रांनो, म्हणजे एकच रोपटं लावलेलं आहे. 1.5 फुटावर परत एक, 2 1 2 1 अशा बियाणं आपण टाकलं होतं. आता याला पहिली शेंडे खोडणी केली होती, त्यानंतर त्याला फुटवे फुटलेत. इथं बघा खाली त्यानंतर परत आता इथं दुसरी शेंडे खुडणी केली. आता याचे साधारणतः 17-18 हे फुटवे आहेत. परत जर वेळ भेटला तर आपल्याला इथं तिसरी शेंडे खुडणी करायची आहे. आता 5 फूट याची हाईट झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने ही आता ग्रोथ झालेली आहे. आता जर झाली तर तिसरी शेंडे खुडणी आपल्याला करता येईल, नाही तर दोनच शेंडे खुडणी होतात, कारण याची हाईट वाढून जाते आणि वेळसुद्धा भेटत नाही आणि जास्त फुटवे असल्यामुळे कुठं कुठं तोडावं हे सुद्धा समजत नाही. तरी चांगल्या पद्धतीने याला ग्रोथ तुम्ही बघू शकता. आता व्हिडिओ काढण्यामागचं कारण असं आहे की उत्पन्न किती होईल, काय होईल ह्या गोष्टी बाजूच्या, परंतु जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने आता प्लॉट आपला सेट झालेला आहे. याचे किती फुटवे इकडून आणि किती इकडून किती होतील माहिती नाही. साधारणतः आता 60 आणि 20 80 दिवसाचं हे तुरीचं रोपटं आहे. परंतु जर बघितलं तर मस्त डौलदार याची ग्रोथ आहे. तुम्ही जर सोयाबीन तूरचं लागवड करत असाल आणि कशा पद्धतीने करत असाल ते सुद्धा कळवा, कारण आपण अशी ही प्रायोगिक तत्वावरच केलेलं आहे. नाहीतर आपण 4-4 दाणे टाकून किंवा ट्रॅक्टरवरचीच तुरीची पेरणी करत असतो, परंतु आपण आधी तूर काढून घेतली आणि त्यानंतर सोयाबीनच्या याच्यामध्ये लागवड केलेली आहे. फाट आपण जास्त ठेवलेला आहे इथं 10.5 बाय 1.5ची अशी ही तुरीची लागवड आहे. तर पुन्हा एकदा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया नवीन काहीतरी घेऊन.